उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी आजचे नियोजित कार्यक्रम रद्द केलेले आहेत. आजारी असल्यामुळे नियोजित कार्यक्रम रद्द केल्याची माहिती समोर आलेली आहे. अजित पवारांच्या कार्यालयाकडून ही माहिती देण्यात आली आहे. मंगळवारी रात्री वरळी डोम इथं पार पडलेल्या बैठकीमध्ये देखील Ajit Pawar अनुपस्थित होते. मंगळवारची बैठक प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या नेतृत्वामध्ये पार पडलेली आहे. Ajit Pawar हे आजारी असल्यानं आजचे सगळे नियोजित कार्यक्रम हे रद्द करण्यात आले. तर Ajit Pawar आजारी असल्यानं त्यांचे कार्यक्रम रद्द करण्यात आलेले आहेत. Ajit Pawar यांच्या कार्यालयाकडून ही माहिती देण्यात आलेली आहे. वरळी डोम इथे देखील झालेल्या कार्यक्रमामध्ये Ajit Pawar हे गैरहजर होते. तर मंगळवारची बैठक प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या नेतृत्वामध्ये पार पडली. आणि या संदर्भात अधिक माहिती घेऊयात, आमचे प्रतिनिधी सीमा आढे आपल्यासोबत आहेत. सीमा, अजित पवारांच्या प्रकृतीमुळे आज त्यांचे कार्यक्रम रद्द झाल्याचं कळतंय, काय अधिकची माहिती आहे?
Ajit Pawar यांची तब्येत खालावल्याने आजचे जे त्यांचे नियोजित कार्यक्रम होते ते सगळे रद्द झाल्याची माहिती त्यांच्या कार्यालयाकडनं दिली जाते. खरं तर कालपासूनच त्यांची तब्येत बरी नसल्यामुळे खरं तर काल संध्याकाळी जी बैठक पार पडली पक्षाची, त्या बैठकीमध्ये सुद्धा Ajit Pawar हे अनुपस्थित होते आणि आज दिवसभराचे जे त्यांचे नियोजित कार्यक्रम आहेत ते सगळे रद्द केल्याची माहिती त्यांच्या कार्यालयाकडनं दिली जाते.
हो
काल वरळी डोम येथे पक्षाची एक महत्वाची बैठक पार पडली. खरं तर ती बैठक Ajit Pawar यांच्या नेतृत्वाखाली पार पडणार होती, कारण मागील 3 आठवड्यांपासून पक्षाची बैठक जी आहे ती पार पडलेली नव्हती आणि काल महत्वाची बैठक पवारांच्या अध्यक्षतेखाली पार पडणार होती.
हो
मात्र तब्येत खालावल्याने कालच्या बैठकीत सुद्धा ते अनुपस्थित होते आणि आज पुन्हा तब्येत खालावल्याने त्यांच्या दिवसभराचे सगळे जे कार्यक्रम आहेत.
हो नक्कीच सीमा, तर Ajit Pawar यांची प्रकृती खालावल्यानं आजचे सगळे कार्यक्रम रद्द झालेले आहेत. धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.